और मैं उसकी बहन की मजे में। तो गाइस अभी बॉक्स का उद्घाटन होने वाला है, चलो खोलते हैं। मोबाइल आ गया है guys. Wow,
Redmi twelve.
Redmi twelve. चलो गाइस, पहले से ही नजर में मुझको अच्छा लग रहा है। आगे आगे देखते हैं, चलो आगे आगे होते हैं क्या। उद्घाटन हो गया है, चलो
मी गेले झाकून बघ तू.
मी पण घेईन. इथं चिकटपट्टी लागली, तेच नाही दिस. कुठं कापू राहिली, कुठं कापू
चाकू नक्षी.
चाकू नाही निघतं ना ते बोटानी.
माहीतच नाही.
वन टू लाव, one two one two side side.
One two three.
हो, One two थ्रीच्या बोलाच्याच पहिले झाले ते,
One two पाय पाठी करा.
नाही नंतर झालं.
लय मोठा आहे.
पप्पाला अर्धा दे,
एवढा लंबा.
अर्धा दे पप्पाला, अर्धा तू घे.
माझा जसा होता पहिले तसा येतो.
चला बघूया अजून.
रेडमीचा असाच असतो.
लय मोठे मोठे फोन यायला लागले
ओ
हा.
एवढे लंबे लंबे.
कवर पण भेटलाय,
एवढा
<laughs> अहो काय केलं लोक इथं फोन
जास्तच लंबा आहे हा.
ए कवर भेटला, कवर भेटला.
लावते इथं हा? हा, असं बोलते, हॅलो हॅलो हॅलो. <laughs> काय केलं मी कोणाला तरी अक्का बघितलं
दे मी लावते कवर.
थांब ना गं.
इथं कॉल लावायला तर बोलू राहिली बा. कोण गड्या
चार्जर पण भेटलाय. अब उसकी बहन के मजे मजे,
कुठं तरी मी इथं फोन लावायला कॉलवर बोलू राहिली. हा ही ही हिची माई माईची माई इथं फोन होता बघ आणि बोलू राहिली. मी हिला ऐकायला कसं जात असेल तिकडं? नाही तिला जात असेल पण हिला कसं ऐकायला येतं दुसऱ्यांचं?
उसकी बहन के मजे मजे.
ए तुझी चड्डी दिसू राहिली ना व्हिडिओ मध्ये.
हॅलो. हं? मी पण आली त्याला.
मग चार्जर विर्जर सगळं येत असतं,
कवर. नाही ते आपण हो उठला नाही
दाखव दाखव.
कवर पण येतं.
पाणी करा पलीकडा. कवर मग तुझ्या फोनला नव्हतं आलं का?
पाय सरळ करा.
तुझ्या पण आलं, दादाच्या आलं.
माझ्या पण माझ्या पण येतं, माझ्या पण आलतं.
रेडमीला कवर देतो. हो आले बाबले. काय सरळ कर कुस्ती आता पलीकडा.
झाला खोलून सगळे दाखव ना.
हम्म.
चार्जर बिर्जर, चार्जर वायर.
हा का?
हा
चाल ना.
पहिले हेड.